Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. शासकीय योजना कॅम्प बारा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी तालुका ग्रामीण येथे कुणाल भाऊ ढेपे मित्र परिवारच्या वतीने शासकीय योजना आपल्या गावी हा कॅम्प राबवण्यात आला. त्यामध्ये माननीय कुणाल भाऊ ढेपे यांनी कॅम्पचे आयोजन केले. शासकीय योजना कॅम्प कार्यक्रमची रूपरेषा आखली व गावातील योजना संदर्भात गावातील नागरिकांना सांगून कॅम्पमध्ये काम करण्यात येत आहे. कॅम्पमध्ये कुणाल भाऊ ढेपे यांच्या उपस्थितीमध्ये पूजन केले. यावेळी ग्रामसेवक निकम साहेब यांनी उपस्थिती दिली. कॉम्प्युटर ऑपरेटर राकेश राठोड यांनी शासकीय योजना कॅम्पला उपस्थिती दिली. रोहित दादा शर्मा ई श्रम कार्ड तसेच इतर कामे जनतेची करून दिली. भूषण यांनी रेशन कार्ड संदर्भात सर्व कामे करून दिली. योगेश यांनी कॉम्प्युटरमध्ये होणारी सर्व कामे घेऊन चालू केले. त्यांचे सहकारी मित्र परिवार उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.